हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम सगळ्या माझ्या गोड त्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं झालेलं आहे सकाळचा टाईम, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे वाजलेले आहेत साडेपाच. साडेपाच वाजता मी उठलेली आहे सकाळी. बाहेर खूप असं छान थंडगार वातावरण होतं, बघू शकतो तुम्ही. कारण आहे ना उन्हाळ्याचं आता भरपूर असं गरम होतं घरात, बाहेर निघाल्यावर खूप असं छान वाटतं, थंड हवा येते खूप छान असं. आणि सकाळची हवाही खूप अशी चांगली असते शरीरासाठी, आपल्यासाठी, तर खूप छान वाटतं सकाळी. तर खालच्या रूममधून वरती आले, वरती म्हणजे खाली आम्ही बेडरूम वगैरे खाली आहे, तर खालून वरती मोबाईलचा टॉर्च लावलेला होता, मग दिसत नाही अंधारात जिना चढायला, म्हणून वरती आल्यानंतर ना सगळ्यात आधी जे आहे हीटर चालू केलं, पाणी गरम व्हायला हीटर चालू करून दिलं. आणि बाहेरसुद्धा गॅलरीत असं लाईट लावून दिलं. आणि बाहेर अजून खूप अंधार होतं, साडेपाच वाजलेले होते म्हणून खूप असा अंधारसुद्धा होता. म्हणून सगळ्यात आधी म्हटलं झाडू मारून घेते, पाणी तापतं तोपर्यंत मग घराला झाडू मारून होईन. कारण कसं आहे मग एक एक काम करत गेलं तर मग तेव्हाच पटापट काम होतात, नाही तर मग बसून राहिलं आणि झोपेतून उठल्यानंतर ना आपण लगेच कामाला लागलो ना तरच आपली झोप जाते किंवा चांगलं वाटतं, नाहीतर झोपेतून उठून परत बसून घेतलं तर खूप असा आळस येतो आणि डोळ्यातून झोप आपली काही जात नाही. झाडू मारून घेतला, त्याच्यानंतर ना पाणी तापलेलंच होतं, लगेच आंघोळ वगैरे करून घेतली आणि लगेचच मग स्वयंपाकाला लागले सक सकाळी. कारण आज सकाळी लवकर म्हणजे सासूबाई सासूबाईंना बी आज किती म्हणजे साडेसहा सात वाजता, साडेसहा पावणे सात वाजता निघायचं होतं. मग म्हटलं चला आधी स्वयंपाकच करून घेते, झाडू वगैरे तर मारूनच घेतलेला होता सगळ्या घराला. आणि एक ग्लास गरम पाणी जे आहे ना त्या ग्लासमध्ये ओतून ठेवलेलं होतं आणि थोडं ते जास्तच गरम झालेलं होतं. म्हटलं चला आधी जे आहे ना पोळ्या करून घेते, मग मी पाणी प्यायला निवांत बसेल म्हटलं.
तर इथं मी जे चाड असतात ना आपल्या पोळ्यांचे ते सुद्धा दोन तीन करून घेतलेले होते. कारण कसं मग जोपर्यंत तवा तापत नाही ना तोपर्यंत गोळे वगैरे करून घेते, जेवढे होईल तेवढे. म्हणजे कसं पटापट आपल्या पोळ्या होऊन जातात, पोळ्या व्हायलासुद्धा टाईम लागत नाही. असं लगेच असं म्हणजे चाड वगैरे करून घेतले, जेवढं म्हणजे पोळी शकते किंवा तवा तापतो तोपर्यंत अशा पोळ्या केल्या तर लगेच पोळ्या होत्यात आणि आपला वेळसुद्धा वाचतो. इथे लगेच मी आहे ना सकाळ म्हणजे मटकी भिजत घातलेली होती मी, तर सकाळी ती लगेच शिजायला टाकून दिली. कसं कुकरमध्ये शिजवून घेतली ना तर असं म्हणजे भाजी पण छान लागते आणि शिजून पण मस्त जाते आणि कमी वेळात आपली भाजी होऊन जाते. तर इथं शिजत टाकून दिलेली आहे मटकी, पोळ्या करून घेतल्या आणि मस्त ग्लासभर पाणी घेतलं आणि निवांत बाळासोबत खेळत किंवा थोड्या गप्पा मारत मस्त प्यायला बसले. आणि सासूबाईंची जाई जायची गडबड चालू होती ड्युटीवर. तर आदू अद्वैत नाव आहे माझ्या बाळाचं, तर त्याच्यासोबत बोलत बोलत मी ते पाणी निवांत पित होते मस्तपैकी. आणि सकाळी दारातून खूप अशी छान हवा येते आमच्या, कारण आम्ही वरच्या फ्लोअरवर राहतो आणि खूप अशी थंडगार हवा येते सकाळी. उन्हाळ्याचं खूप छान वाटतं आणि खूप असं घरात पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं. आणि बघू शकतो तुम्ही माझ्यासोबतच लगेच उठून जातो. मी जर लवकर उठली तर तो पण लगेच उठतो. तर सासूबाई गेल्या, बाळाला खेळायला दिला आजीजवळ आणि लगेच खाली आले. खाली पण झाडझूड करायची होती, पाणी मारायचं होतं खालच्या अंगणाला. आणि बेडरूममध्ये बघू शकतो तुम्ही किती पसारा झाला आहे, म्हणजे आहे तो आवरायचा आहे आता. आधी जे आहे ना ते अंगणाला पाणी मारून घेते म्हणलं कसं, मग सकाळी पाणी मारलेलं खूप म्हणजे चांगलं पण असतं आणि पाणी मारल्याशिवाय कसं छान वाटत नाही. सकाळी जेव्हा आपण अंगणाला पाणी मारतो ना तेव्हा छान वाटतं. घरापुढंसुद्धा असं अंगणात पाणी वगैरे मारून रांगोळी काढली ना तेव्हाच खूप असं भारी वाटतं. म्हणून मग रोज सकाळी पाणी वगैरे मारून घेत असते मी अंगणात. आणि पुढं उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणून पूर्ण असं सुकून गेलेलं आहे. घराच्या पुढं अशी मोकळी जागा आहे, म्हणजे तिथं प्लॉट पडलेले आहेत, पण अजून म्हणजे बांधकाम चालू झालेलं नाही आहे, म्हणून खूप असं मोकळं असं याच्यासारखं दिसतं. पावसाळ्यात खूप छान वाटतं, पण उन्हाळ्यात खूप असं कोरडं होऊन जातं सगळं. इथं पाणी वगैरे मारून घेतलेलं आहे, झाडझूड करून घेतली मस्तपैकी. आणि आता परत वरती जायचं आहे, वरती पण कामं बाकी आहे. आणि तिथं मी कढीपत्त्याचं झाड लावलेलं आहे छोटंसं दारापुढं, बघू शकता तुम्ही. त्याला कढीपत्ता येतो, पण जेव्हा लेडीज येताना तिथं रस्ता आहे पुढं, बघू शकता तुम्ही, तर तोडून घेऊन जाता. तर इथं वरती आले, चहा मी अजून काही घेतलेला नव्हता. चहा मस्त गरम केला, थोडा चहा घेतला आणि थोडे बिस्किट घेतले, कारण सकाळी थोडंफार काही खाल्लेलं असलं तर मग कामाला थोडं हे एनर्जी येते. तर चहा बिस्किट खाऊन घेतलं आणि देवपूजासुद्धा मी करून घेतलेली आहे मस्तपैकी.
देवपूजा लगेच करून घेतली. जास्त मी वेळ नाही लावत देवपूजेला, जेवढं लवकर करता येईल तेवढ्या लवकर करून घेत असते. कारण कसं सकाळी देवपूजा केली का मग घरात पण असं छान वातावरण निर्माण होतं. आणि सकाळी देवपूजेत जेव्हा ती धूप म्हणजे असं सगळ्या घरात फिरते ना, तिचा जो वास तो खूप छान असं म्हणजे फील होतं तेव्हा, म्हणून मी सकाळीच देवपूजा करून घेत असते. इथं मटकीसुद्धा शिजून गेलेली होती आणि इथं मी भाजी टाकून घेणार आहे. मी कसं असं एकच काम धरून बसत नाही, कामात काम आपले कसे होतील ते मी बघत असते. कमी वेळात आपले कामं कस कसे होतील ते मी बघत असते. आणि हे चला आता मटकी शिजते, मग मी मटकी शिजते तोपर्यंत मी बसून नाही राहत किंवा दुसरं काही टाईमपास नाही करत, मी लगेच दुसऱ्या कामाला लागते. म्हणजे ह्या माझ्या सवयीने काय होतं माहिती आहे का, माझे पूर्ण असं काम मी ठरवलेले असतात, ते काम लगेच लवकर लवकर होत जातात. किती पण कामं असली तरी म्हणजे मी बारा वाजेपर्यंत सगळं माझं करूनच घेते रोजचं. एक्स्ट्राची कामं त्याच्यात ॲड झाली तरी पण आता सध्या मी पारायण करते आहे, एकवीस दिवसाचं पारायण केलेलं आहे, त्याच्यामुळं थोडंफार लवकर पण उठणं होतं आहे. मग मला सगळं आवरायचं पण असतं, मग म्हणून कमी वेळात मी म्हणजे खूप काम ॲडजस्ट करत असते. आणि आता सासूबाई गेल्या तर आता अहो उठलेले आहेत आणि त्यांचीसुद्धा गडबड चालू आहे निघायची. त्यांनासुद्धा टिफिन द्यायचा असतो वेळेवर, स्वयंपाक करायचा असतो, परत बाळाला पण बघायचं असतं, परत बाहेरचे इतर कामं पण असतात. खूप अशी सकाळची गडबड असते, म्हणून खूप असं म्हणजे ॲडजस्टमेंट करावं लागतं कामांचं, मॅनेजमेंट करून कामं करावे लागतात, तेव्हा ती कामंसुद्धा होतात. तर स्वयंपाक वगैरे झाला आणि इथं टिफिन पॅक करून देते म्हटलं. एकदा टिफिन पॅक केला की मग आपल्या कामाला आपण हे असतो, मोकळे असतो. तर इथं बाळालासुद्धा खायचं आहे ना, ती पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. मग तो कसं त्याचं खाऊन पिऊन खेळत असतो, मग त्याचं पण टेन्शन एक कमी होतं की चला बाबा बाळ म्हणजे भुकेलं नाही, त्याला पण खायला करून देते आधी, मग माझ्या कामाला मी लागते. टिफिन पॅक करून दिला, बाळाला खायला वगैरे बनवून दिलं आणि आता मी किचन आवरायला घेतलं आहे. किचन कसं म्हणजे मी आज सगळं साफ करणार आहे, कारण कसं दोन तीन दिवसातून एकदा साफ करते, मग काय साफच केलेलं नव्हतं दोन तीन दिवसापासून. म्हटलं आज चला साफ करून घेते सगळा किचन, कारण कसं लईच शिंतोडे वगैरे उडून जातात त्या टाईलवर. आणि नेक्स्ट व्हिडिओ तर आहे ना मी थोडंसं किचन डेकोरेशनचं मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. मी मस्त किचन डेकोरेशन केलेलं आहे, तर ते मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून म्हणजे मी करणार आहे, अजून काही केलेलं नाही आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. ही जी भिंत मोकळी दिसते ना तिथे मी डेकोरेशन करणार आहे. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते दिसेलच तुम्हाला.
तर किचन वगैरे साफ करून घेतलं आणि हा पुढच्या हॉलमध्ये सुद्धा खूप असा पसारा झालेला असतो, तो सुद्धा आवरायचा असतो. अहोंची जायची घाई असते म्हणून ते सुद्धा जिथली वस्तू तिथंच ठेवून देतात. रोज कपडे प्रेस करून तो पसारा तिथंच पडलेला असतो. मग माझं किचन वगैरे आवरून झालं का मग तो पसारा मला आवरावा लागतो. तर असं ते टेबल वगैरे इथं उन्हाळ्याचे म्हणजे खूप अशी हवा वारं असतं, खूप अशी हवा येत असते, तर त्याच्यानेसुद्धा एवढं म्हणजे खराब होत असतं ना घरात पण खूप धूळ येत असते. किती पण आपण पुसलं वगैरे तर रोज पुसावं लागतं. आणि उन्हाळ्याच्या दिवसात कसं आहे, खूप असं वारं चालतं म्हणून धूळसुद्धा. आणि आमचं कसं दारापुढं मोकळी जागा आहे, काही फ्लॅट वगैरे नाही आहे किंवा रो हाऊस वगैरे अजून बनलेले नाही आहेत, तर खूप अशी मोकळी हवा येते आणि त्या हवेमुळे धूळ अशी लगेच बसत चालते घरात, म्हणून खूप भांडेसुद्धा खराब होतात आणि खूप असं रोज क्लिनिंगचं म्हणजे लक्ष द्यावं लागतं. तर इथं कसं आहे, जे आपण स्वयंपाक करतो, जी वस्तू आता सण आला होता, होळीचा सण होता किंवा दोन ते वीर आमच्याकडं नाचवतात प्रथा आहे, त्याचं एक सण पुरणपोळीचा स्वयंपाक असला का मी असं मांडण्यावर खूप असा पसारा होऊन जातो, क भांडे इकडे तिकडं होऊन जातात. मग तेच आता काम करतात, किचन वगैरे आवरून घेतलं आणि म्हटलं चला मांडणीचा एकदाचा पसारा आवरून घेते. बघू शकता तुम्ही कुठं कुठं पसारा झालेला आहे, ह्या डब्यावर ही वस्तू, त्या डब्यावर ती वस्तू, असं सगळ्या वस्तू ठेवून दिलेल्या आहेत. म्हणून मग म्हटलं ते पण आवरून घेते, म्हणजे कसं किचनसुद्धा असं खराब दिसत नाही. वेळोवेळी आपण आवरत राहिलं तर खूप असं मग आवरलं नाही तर खूप असं घाणेरडं किचन दिसतं, ते काही मग मला आवडत नाही, म्हणून मग सगळं आवरून घेत असते. आणि इथं जो वॉश बेसिन आहे ना त्याच्यावरती मी आरसा लावलेला आहे मस्तपैकी. आपण बाथरूममधून तोंड वगैरे धुवून आलो तर बरं पडतं नाही का आपल्याला बघायला, तर तिथं मस्त वॉश बेसिनच्या वरती आरसा लावून घेतलेला आहे मी. आणि तो आरसा वगैरे सुद्धा मी पुसून वगैरे घेतलेला आहे, कारण त्याच्यावर सुद्धा खूप असे पाण्याचे शिंतोडे उडून जातात आणि खराब होऊन जातो, म्हणून मग पुसत राहते मी. तर आरसा वगैरे सुद्धा साफ करून घेतला आणि लगेच पूर्ण घराला झाडू मारायला घेतलं, सगळं आवरून घेतलं. त्याच्यानंतर ना परत एकदा झाडू मारून घेते मी. मग कसं नंतर मग फक्त पोचा मारायचं असतं. पोचा मारायच्या आधी पूर्ण घराला, गॅलरीला सगळं एकदा परत झाडू मारून घेत असते. झाडू मारल्या मारल्यानंतर ना मग माझं काम असतं बाथरूम वगैरे धुवायचं. असं तर मी रोजच माझं असंच काम असतं, पण वेग म्हणजे टायमिंग मागं पुढं होतो की आणि कधी कधी कामंसुद्धा मागं पुढं होतात, कारण कसं आता बाळ आहे, बाळ रडत असतं म्हणून सगळे कामं एकदाच करायला जमत नाही. जेव्हा बाळ नव्हतं तेव्हा सगळी कामं बरोबर व्हायची, पण आता बाळ आहे म्हणून उठायचा पण टायमिंग राहिलेला नाही आहे. कधी पाच, कधी साडेपाच, कधी पावणे सहा असं झालेलं आहे. आणि म्हणजे खूप असं हे करावं लागतं, मॅनेज करावं लागतात कामं पण. तर चला असू दे, बाळ मोठं होईपर्यंत नंतर मग आहेच आपलं.
मनासारखं. तर इथं बाथरूम वगैरे स्वच्छ करून घेतले आणि बाथरूम वगैरे जोपर्यंत स्वच्छ करत नाही ना तोपर्यंत घरात असं छान वाटत नाही मला. खूप असं काहीतरी काम राहिलेलं आहे असं वाटतं मला, म्हणून किती पण वेळ झाला काम आवरायला तरी मी बाथरूम वगैरे साफ करून घेत असते. जे हायजीनचे कामं आहेत ना ते मी करून घेत असते, कारण कसं बाथरूम वगैरे तो एरिया आपला स्वच्छ असला का मग तेव्हाच घरात असं पॉझिटिव्ह पण वाटतं आणि छान वाटतं, फ्रेश वाटतं. मला तरी असं वाटतं, बाकीच्यांचं <laughs> माहीत नाही मला. तर इथं बाथरूम वगैरे स्वच्छ करून घेते, वॉश बेसिनसुद्धा स्वच्छ करून घेत आहे. आणि एका व्हिडिओमध्ये मी आहे ना असंच काम करता करता बाथरूम स्वच्छ करत होते, टॉयलेट आत्ता जसं करते तसं स्वच्छ करत होते. आणि एक कमेंट मला आली होती की तुम्ही बाथरूम वगैरे स्वच्छ करून आंघोळ नाही करत का? तर असं काही म्हणजे मी कोणी आंघोळ करत असेल पण मी काही तसं करत नाही. मी बाथरूम वगैरे स्वच्छ करून फक्त स्वच्छ हातपाय वगैरे धुवत असते, कारण कसं बाथरूम स्वच्छ करून लगेच आंघोळ करायला कोणाला एवढा टाईम असतो ना, आपण थोडी ना सगळे त्याच्यात लोळलेलो असतो. मला असं वाटतं की मी फक्त बाथरूम वगैरे स्वच्छ करून हातपाय तोंड धुवत असून आपण काय हाताने स्वच्छ करत नाही. तर असू देत ज्याचं त्याचं. इथं मी आता फरशी पुसायला घेतलेली आहे. फरशी पुसायला आहे ना मी थोडं म्हणजे मीठ घातलेलं आहे. मिठाने काय होतं माहिती आहे का, जे निगेटिव्ह एनर्जी राहते ना आपल्या घरातून ती निघून जाते. आणि थोडंसं आहे ना फिनाईल घेतलं आहे, कारण कसं फ्रेश घरात फ्रेशनेस नेण्यासाठी फिनाईल घेतले. तर ह्या दोन गोष्टी मी टाकत असते घर पुसताना, फ्रेशनेस पण राहतो, छान असं स्मेल पण घरात येते आणि जी निगेटिव्हिटी असते आपल्या घरात ती सुद्धा पुसण्याद्वारे आपल्या घरातून अशी निघून जाते मिठामुळं. तर मीठ मी टाकत असते. तर इथं घर थोडं खराब झालेलं होतं, डाग वगैरे आता बाळ रेंगाळायला लागलं आहे तर त्याच्यामुळं जास्त ख घर असं खराब होतं, म्हणून जेवढं मला हाताने पुसता येईल तेवढं मी पुसण्याचा प्रयत्न करत असते. कारण कसं मग ते पोचाने एवढं बारीक डाग वगैरे निघत नाही, याच्यानेच निघतात पोचाने. आपण हाताने मारतो ना त्याच्याने सुद्धा निघतात. आणि कसं मग हाताने मारलं का सगळं आपला कोपरा कापरा जे असतील मधी घाण गेलेली वगैरे ती सगळी काढता येते आपल्याला हाताने आणि व्यवस्थित असं घर स्वच्छ क्लिनिंग करता येतं. तसं ये जो मॉप राहतो ना आपला पुसायचं त्याच्याने करता नाही येत. जेवढी मोकळी जागा असेल तेवढंच आपल्याला स्वच्छ करता येतं, दुसरं बाकी काही करता येत नाही. तर मी इथं आता जे आहे ना पूर्ण घराला असं स्वच्छ पोचा मारून घेत आहे आणि आपल्या शरीराचा सुद्धा व्यायाम होत असतो पोचा मारल्याने, म्हणून जेवढं मॉपने टाळता येईल तेवढं टाळण्याचा मी प्रयत्न करत असते. घर वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि मस्तपैकी आता सगळं माझं आवरून झालेलं आहे. बारा वाजले असतील आता. तर खूप असं हातपाय वगैरे धुवून घेतले, खूप असं फ्रेश वाटत होतं, मस्त थंड पाण्याने हातपाय धुतले.